रायगडावरील कार्यक्रमात अजितदादांना भाषणाची संधी नाहीच, तर अखेरच्या क्षणी शिंदेंच्या भाषणाचा निर्णय. नाराजी नको म्हणून फडणवीसांनी निर्णय घेतल्याची चर्चा. महाराष्ट्रातील बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलंय, फार शहाणपणा केला तर मान उडवेल. संजय राऊतांनी नाव न घेता शिंदेंना डिवचलं. स्वतःला आलमगीर म्हणवणाऱ्यांची कबर महाराष्ट्रातच खोदली गेली, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं विधान. किल्ले रायगडावर शिवरायांना अभिवादन. शिवरायांचा आणि संभाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांना शिक्षा द्या, उदयनराजेंची मागणी. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांची खैर नाही, मुख्यमंत्र्यांची रायगडावर मोठी घोषणा. संभाजीनगरात मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोराला पोलिसांनी घडवली अद्दल. भर रस्त्यात आरोपीची धिंड काढली. साम टीव्हीच्या बातमीनंतर पोलिसांची कारवाई. नागपुरात 100 ते 200 कोटींचा शिक्षक भरती घोटाळा. विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांना अटक. बोगस कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापक पदाला मंजुरी. देशभरात अचानक UPI सेवा ठप्प. गुगल पे, पेटीएम ते फोन पे सेवामध्ये तांत्रिक अडचणी, युजर्स मात्र हैराण. सोन्याच्या दरात सर्व रेकॉर्ड तोडले तर 24 कॅरेट सोन्याचा भाव विक्रमी 96,000वर. एकाच दिवसात 6,000 रुपयांची वाढ. चांदी ही प्रति किलो 95,000वर.